मिरा रोडमध्ये प्रतिबंधित गुटखा पान मसाल्याचा साठा उघड, महिलांनी दाखवले धाडस. मिरा रोड परिसरात प्रतिबंधित गुटखा, पान मसाला आणि सिगरेटची सर्रास विक्री होत असल्याचे धक्कादायक वास्तव समोर आले आहे. मिरा रोड रेल्वे स्टेशनच्या मागील बाजूस असलेल्या एस टी बस स्थानकाजवळील एका पानटपरीतून मोठ्या प्रमाणावर गुटखा व पान मसाल्याचा साठा मिळाल्याची माहिती समोर आली आहे. या संपूर्ण प्रकरणाचा पर्दाफाश मिरा रोडमध्ये राहणाऱ्या एका धाडसी महिलेनं केला. या महिलेनं थेट नयानगर पोलीस स्टेशनमध्ये धाव घेत विक्रेत्याविरोधात तक्रार नोंदवली. परंतु सुरुवातीला पोलिसांनी तक्रार नोंदवण्यास टाळाटाळ केली आणि महिलेला नकार दिला. मात्र सातत्याने पाठपुरावा केल्यानंतर अखेर पोलिसांनी या प्रकरणात गुन्हा दाखल केला आहे. सरकारने स्पष्ट आदेश देऊनही प्रतिबंधित गुटखा आणि पान मसाल्याची विक्री अजूनही सुरू असल्याचे या प्रकरणातून उघड झाले आहे. यामध्ये स्थानिक प्रशासन आणि पोलिसांची भूमिकाही संशयाच्या भोवऱ्यात सापडली आहे. स्थानिक नागरिकांचा आरोप आहे की पोलीस आणि अन्न व औषध प्रशासन विभागाने वेळेवर लक्ष दिले असते तर असा मोठा साठा उघडकीस आला नसता. आता या प्रकरणानंतर परिसरात मोठी खळबळ उडाली असून आणखी कारवाईची मागणी होत आहे.
सीमा सोनवणे.
मॅडम, काय बोलणार तुम्ही? पोलीस स्टेशनमध्ये आले, तुमच्या हस्ते ते काय अं, अंमली पदार्थ हे आहे, तर काय बोलणार ते? काय प्रकरण होता हा?
हा प्रकरण असा होता की मी अ, संगीता चौबे मॅडम पत्रकार आहेत मीरा रोडला, मी यांना भेटायला आलेली आणि आम्ही अ, कोपऱ्यावरती तिकडे थांबलेलो आणि एक माणसाला हा विक्री करत होता हा माणूस. आम्ही म्हटलं की हे विक्री करतो, या सगळ्या गोष्टी बॅन आहे. आम्ही जाऊन ते पकडलं सगळं आणि मग नंतर वन वन टूला कॉल करून पोलिसांची मदत घेतली आणि अ, आतून माल काढला आणि इकडे कंप्लेंट करायला आलो आम्ही. या सगळ्या वस्तू बॅन आहे महाराष्ट्रामध्ये आणि अजून ख- खूप सारे लोक इथे विकतायत मीरा रोडमध्ये.
तर तुमची कंप्लेंट घेतली गेली काय काय
आता आमची कंप्लेंट घेतली गेलेली आहे. कंप्लेंट दिली आम्ही, एफ आय आर दाखल केली आम्ही, साधी एन सी नाही टाकली, एफ आय आर टाकलेली आहे.
काय बोलणार ते असं विकत काय तुमचं?
आता कारवाई झाली पाहिजे या सगळ्या गोष्टींवरती. जी तरुणाई बिघडत आहे, लोकांना त्रास होतो, याच्याने कॅन्सर होतो, हे सगळ्यांना माहीत असून पण लोक हे घेतात किंवा हिची विक्री होते, याच्यावर बंदी आली पाहिजे, हे सगळं बंद झालं पाहिजे.
मॅडम, हा दुकान कुठे आहे?
हा दुकान आहे मीरा रोड स्टेशन पासून सरळ चालत आलात ना, हा ठाणा बस स्टँड, ठाण्याच्या ज्या बसेस थांबतात ना, अं, त्याच्या बाजूला नवाब दुकान आहे.
बस स्टॉप आहे ठाण्याचं तिकडे. बस स्टॉप आहे. त्याच्या पाठी
नवाब नवाबच्या बाजूला ती छोटी टपरी आहे.
पानटप
त्याचे नाव काय? पानटपरीचे नाव,
नाव नाव नाही सर, पानटपरीला नाव नाही.
त्याच्या मालकाचं नाव काय?
मालकाचं नाव यादव म्हणून सांगतोय तो, कमलेश यादव, कमलेश यादव त्याचं नाव आहे.
संतोष. कमलेश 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 यादव.
तर आता तुम- आता तुमची काय मागणी आहे? काय बोलणार?
आमची मागणी आहे की बंद झालं पाहिजे, हे सगळं बंदच झालं पाहिजे आणि त्याच्यावर कारवाई, सक्त कारवाई झाली पाहिजे.
आणि त्यावर एफ I R करून त्याचा कारवाई
जे काही आहे त्याचं बंद झालं पाहिजे, हे सगळं नको पाहिजे.
पोलिसांनी काय कारवाई केली?
पोलिसांनी आता एफ आय आर घेतलेली आहे.
आणि फूड अँड ड्रग्सवाल्याला बोलव.
फूड अँड ड्रग्सवाल्यांना बोलवलंय, आता बघू पुढचं काय आहे ते अजून.